नमस्कार. नवीन आहात शेळीपालनात, शेळीपालन करायचं आहे, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे की शेळीपालन करण्यापूर्वी हा व्हिडिओ जर बघितला तर तुमच्या बऱ्याचशा शंका आहेत त्या दूर होऊन जातील. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. काल आणि आज होता बर्थडे, तर सगळ्यांनी भरपूर साऱ्या विशेष दिल्या, भरपूर सारे कॉंग्रॅच्युलेशन्स दिले, हॅपी बर्थडे रंधे भैया, आणि बरंच सारं प्रेम वाहून आलं तुमच्या सर्वांचं माझ्यासाठी. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या, अशीच माहिती तुम्हाला देण्याचं काम मी शेवटपर्यंत करत राहील. चला तर मित्रांनो, सगळ्यात पहिले या मुद्द्यापासून सुरुवात करूया की शेळीपालन करायचं आहे, कसं करावं, नेमकं काय असतं ते, कशा पद्धतीनं करावं लागेल आणि काय अडचणी येऊ शकतात. एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला शेळीपालन करायचं आहे तर मग का करायचं आहे हे पहिले नीट कारण लिहून घ्या एका वहीवर, एका पेनावर. कारण जेव्हा तुम्ही एका वही वहीच्या कागदावर लिहिसाल, एखाद्या रजिस्टरवर लिहिसाल, त्यावेळेला तुमचं डोकं माइंड फ्रेश होत चालेल. ही गोष्ट ध्यानात ठेवा. एक एक मुद्दा जर लिहिला त्याच्यावर तर तुमचं पुढं तुम्हाला ज्या अडचणी येणार आहेत त्या आताच मिटून जातील. चला तर मग सांगतो. हे बघा, सर्वप्रथम तर मला शेळीपालन करायचं आहे तर मग मी का केलं पाहिजे किंवा का करायचं आहे. तुम्ही नेमकं नोकरी सोडून शेळीपालन करताय की शेती परवडत नाही आहे म्हणून शेळीपालन करताय, किंवा मग एक व्यवसाय कोणता तरी करायचा म्हणून एक शेळीपालन चालू करायचं आहे, शाळा शिकले नाही, नोकरी लागत नाही म्हणून शेळीपालन करायचं आहे, किंवा मग शाळा शिकून आता सुशिक्षित बेरोजगार झालेले आहात म्हणून शेळीपालन करायचं आहे. असं एक तुमच्या रजिस्टरवर वही पेनावर लिहून घ्या की बाबा हे हे अडचणी म्हणून मी आता शेळीपालन करणार आहे, तर मग मी आता पुढं काय करू शकतो. एक गोष्ट ध्यानात ठेवा, शेळीपालन करण्यापूर्वी शेळीपालनाची माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आता जो हा व्हिडिओ बघताय असे व्हिडिओ अजून दोन चार बघा, दुसऱ्याच्या चॅनलवर बघा, अजून कोणा एखाद्या दोन चार फार्मवर जाऊन भेट द्या, कारण माहिती असणं खूप महत्त्वाची आहे. दोन चार फार्मला जेव्हा तुम्ही माहिती देसाल, म्हणजे सॉरी माहिती म्हणजे दोन चार फार्मला जेव्हा जाऊन भेट देसाल त्यावेळेला तुमचं माइंड, जे प्रश्न असतात, जे उत्तरं असतात डोक्यामध्ये आपल्या आपल्या मनानंच आपण बनवलेले असतात, ते कुठंतरी उलगडतात. म्हणजे जे प्रश्न पडलेले असतात तेही सुटतात आणि आपल्या मनानं आपण काहीतरी ठराविक सुचलेलं असतं तेही सुटतं. तर चांगल्या माणसांच्या फार्मला जाऊन भेट द्या. त्याच्यानंतर बंदिस्त करायचं का फिरस्ती करायचं? फिरस्ती करायचं असेल तर दोन पाच लोकांना जाऊन भेटा, जे फिरस्ती करताय त्यांचे व्हिडिओ बघा. आता काही व्हिडिओमध्ये भटकंती करण्याचा मार्ग असतो, म्हणजे काय, काही लोक फक्त त्यांचं मार्केटिंग करायची म्हणून व्हिडिओ बनवतात. त्याच्यामुळं असे व्हिडिओ थोडेसे आद अगो अगोदरच आपण हे करायचं की बाबा नाही हे मार्केटिंग करताय कुठंतरी, यांचं असं असं चालू आहे, त्याच्यामुळं तुमच्या कामाचे व्हिडिओ जिथं भेटल भेटल तिथं जाऊ तुम्ही ते बघत चला. त्याच्यानंतर शेळीपालन करायचं आहे ना तर त्याच्याबद त्याच्यामधली जेव्हा तुम्ही फार्मला जाऊन भेट देशाल किंवा काय करशाल त्यावेळेला ती माहिती बघायची. त्याच्यानंतर राहतं की बाबा आता मला शेळीपालन काय करायचं हे बी कळलं.
अ, त्याच्यानंतर शेळीपालनची भरपूर सारी माहिती बी आता जमा केली मी, थेरी, आता प्रॅक्टिकल करायचं आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, शेळीपालन हा एक जिवंत प्राण्याचा व्यवसाय आहे. तर उद्या जेव्हा आपण शेळीपालन करणार आहोत याच्यामध्ये आपल्याला बराचसा लॉस होऊ शकतो. हे आपण पहिले एका कागदावर लिहून घ्यायचं की बाबा मला असा असा लॉस होऊ शकतो. आता तो लॉस कसा रिकवर करायचा, काय करायचा ते तुम्हाला व्हिडिओ आपले व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल, किंवा मग लॉस होऊ नये म्हणून काय करायचं ते व्हिडिओ बघत चाला, तुम्हाला सगळं समजेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जिवंत प्राणी असल्यामुळे काही गोष्टी शिकून घ्यावे लागतात. त्या गोष्टी तुम्हाला चालू केल्यानंतर समजा शेळीचं पोट दुखल, कधी ताप येईल, कधी सर्दी येईल, कधी तुम्हाला वेगवेगळ्या अडचणी येतील, तर त्या अडचणीमध्ये तुम्हाला सामोरे जावं लागेल. याच्यासाठी तुम्ही तयार राहा. इथं नरम काळजाचा माणूस चालत नाही, इथं काळीज कठोर करून राहावं लागतं. त्याच्यानंतर एक गोष्ट आणखीन समजून घ्या, जिवंत प्राण्याचं काहीतरी शेळीपालन करताय तुम्ही किंवा काहीतरी पालन करताय, त्याच्यामुळं तुम्हाला बऱ्याचशा अडचणी आणि तो प्राणी शिकून घ्यावा लागेल. तर तो प्राणी आधी शिकण्याचा प्रयत्न करा. कसा शिकायचा? दोन जनावर आणल्यानंतर त्यांच्याकडे निरीक्षण करावं लागतं, त्यांना वेळ द्यावा लागतो. जर हे बघा, जर तुमचं अनेक व्यवसाय असतील दुसरे, त्याच्यातून तुम्हाला भल भरपूर सारे पैसे येत असतील किंवा पैसे येतही नसतील, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, शेळीपालन केल्यानंतर या जनावरांना तुम्हाला भरपूर सारा वेळ देणं आहे. जर तुम्ही जरा जनावरांना वेळ देण्यामध्ये कमी पडले तर तुमचे जनावर बिमार पडू शकतात, जनावरं मरू पण शकतात. या गोष्टी ध्यानात ठेवा. म्हणजे काय, थोडक्यात उंटावरून शेळी राखण्याचं काम होत नाही भाऊ, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या डोक्यात जर असं असेल की बाबा मी एक माणूस कामाला ठेवून मग शेळीपालन करणार आहे आणि मी माझा माझा बिझनेस सांभाळणार आहे, तर असं होत नाही. तुम्हाला स्वतः लक्ष द्यावं लागतं. कारण कितीही आपण म्हटलं तरी जो दुसरा माणूस असतो त्याच्या मनात ते नसतं जे की तुमच्या मनात असतं. म्हणजे काय, तुम्हाला या जनावरातून पैसे कमायचे, याच्यातून मोठं व्हायचं, हे त्याच्या डोक्यात आहे का नाही. त्याला फक्त त्याचं पेमेंट पाहिजे, तो तुमच्या शेळ्या सांभाळणार, तुम्ही जेवढं सांगितलं तेवढं तो करणार. म्हणजे सांग कामा आणि निकल गायबाना अशी गंमत होते. म्हणजे काय, तुम्ही त्याला सांगितलं चारा टाकतो, फक्त चाराच टाकणार, तो तुम्हाला सांगणार नाही का भाऊ ह्या शेळीनं चारा खाल्ला नाही. तर या गोष्टी तुम्हाला स्वतः बघाव्या लागतात. जर तुम्ही पूर्णपणे माणसावर डिपेंड राहून करणार असाल तर मी अगोदरच सांगतो भाऊ करू नका, कारण माणसाच्या जीवावर कमीत कमी सुरुवातीचे दोन तीन वर्ष तर होत नाही. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट समजून घ्या, शेळी पालनामध्ये तुमच्या जर तुम्ही नोकरी सोडून करत असाल तर शेळी पालनामध्ये शेळी पालन चालू करतेवेळी तुम्हाला काही अमाऊंट लागणार आहे, काही पैसे लागणार आहे. कमीत कमी तुम्हाला पाच ते दहा शेळ्यापासून सुरुवात करणं आहे. जास्तीत जास्त तुम्ही दहा शेळ्या पाळायच्या, त्याच्यावर जाऊ नये. पाच दहा शेळ्यापासून तुम्ही आरामशीर सुरुवात करू शकता, अडचण नाही. मी तर म्हणतो चालू करतेवेळी कधीही दुधाच्या शेळ्यापासून सुरुवात करा, खाट्या पार्ट्या शेळ्यांपासून सुरुवात करा. पाच सहा महिने जातात, नंतर शेळ्या अशा पिल्लं देतात, भरपूर सारे बोकड लागतो, बरेच पैसे वाचतात त्याच्यामध्ये, विषय तो नाही आहे. पण त्या गोष्टी वेगळ्या, पा प्राणी कसे निवडायचे, काय कसं करायचं ते व्हिडिओ येतील आणि अगोदरही टाकलेले आहेत. परंतु एक गोष्ट समजून घ्या, जिवंत प्राणी असल्यामुळं आणि शेळीपालन तुम्हाला करायचं असल्यामुळं एक गोष्ट समजून घ्या, याच्यामध्ये पहिल्या वेतात दुसऱ्या वेतात नफा होईल तोटा होईल याचं गणित आपण आधी सांगू शकत नाही. आता ही शेळी समोर दिसते, अशी शेळी घ्यायला तुम्हाला एखाद्या ठिकाणी पंधराला भेटेल, एखाद्या ठिकाणी वीसला, एखाद्या ठिकाणी पंचवीसला. त्या शेळीची क्वालिटी बघून, एक जनावर बघून शेळी खरेदी करावी लागत असती. परंतु ही शेळी माझ्याकडे जर असली तर इथं ती दोन तीन पिल्लं देईन, मी तिचं व्यवस्थित संगोपन करेल. पण जेव्हा तुम्ही दोनशे पाचशे किलोमीटरवरून, पन्नास किलोमीटरवरून, शंभर किलोमीटरवरून जरा जनावर आणतात, ते जनावर आणल्यानंतर त्याची व्यवस्थित डिलिव्हरी होईल नाही होईल याचा काही भरोसा नसतो. एखाद्या वेळेस तुमचे पिल्लं मरू शकतात किंवा मग पिल्लं डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा चार पाच दिवसांना मरू शकते. एखाद्या वेळेस जनावर तुम्ही तीन महिन्याचं पिल्लू बनवशाल, ऐन विकायच्या वेळेला पिल्लू मरू शकतं. तर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, या शेळी पालनातून कमीत कमी कमीत कमी दीड वर्ष ते दोन वर्ष नफा नाही म्हणून चालावा लागतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये असं बघत असाल की बाबा शेळी पालनातून तीन महिन्यात कमवा पन्नास हजार रुपये, लाख रुपये, असं होत नाही. कमीत कमी दोन वर्ष तुम्हाला याच्यात सेटल व्हायला लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला भरपूर सारा नफा मिळतो. नफा मिळत नाही अशातला विषय नाही. तुम्ही नोकरीत पाच पंचवीस हजार पन्नास हजार कमवत असाल महिन्याला, त्याच्यापेक्षाही जास्त तुम्ही कमवू शकता. परंतु पहिले दोन ते तीन वर्ष तुम्हाला अनुभवात घालावे लागतात. मी तर म्हणतो आता मी मला भरपूर वर्ष झाले, मी तिसरीला होतो तसे शेळ्या आहेत, आता मी थर्ड इयरला आहे, दहा वर्ष झाले तसे शेळ्या आहे आमच्या घरी. पण मी अजूनही एक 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 गोष्ट शिकत चाललेलो आहे. मी अजूनही डिलिव्हरी डिलिव्हरी शिकतोय, मी अजूनही मेडिसिन शिकण्याचा प्रयत्न करतोय. मी गंज हजार लोकायला ग्रुपमध्ये ॲड केलं, हजार लोकायला सांगितलं की बाबा असं नाही असं करा, असं नाही असं करा, शिकवतोय मी लोकांना, पण मी पण शिकतोय. तर तुम्हाला शिकत राहावं लागतो. मग याच्यातून काय सार घ्यायचा आपण, कमीत कमी दोन वर्ष उत्पन्न भेटणं मुश्किल आहे. त्याच्यामुळं जर तुमचं सगळं हातावर चालू असेल, म्हणजे काय, जर तुम्ही असं समजा वीस तीस हजार रुपयाची नोकरी करत असाल आणि जर त्या नोकरीच्या जीवावर जर तुमच्या घराचा ई एम आय चालू असेल, गाडीचा ई एम आय चालू असेल, फोनचा ई एम आय चालू असेल, तर आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की लाख दोन लाख रुपये काढतो किंवा घरचे जरी पैसे असले ते शेळ्यांमध्ये टाकतो आणि मग वर्ष दोन वर्षामध्ये याच्यातून काहीतरी पैसे कमवू आणि मग त्या त्या पैशातून आपण ई एम आय हप्ते वगैरे फेडू, असं होत नाही. एखाद्या वेळेस लॉस बी होऊ शकतो, एखाद्या वेळेस भरपूर सारा प्रॉफिट बी होऊ शकतो, पण दोन वर्ष धरून चालावे लागतात. तर कमीत कमी दोन वर्ष तुमचं घर आरामशीर चालेल एवढा बॅकअप बाजूला ठेवा आणि मग शेळीपालन चालू करा. यांना काय होईल, फायदा झाला तर चांगली गोष्ट आहे बरं का, फायदा झाला तर काही विषयच नाही. पण जर तोटा झाला, बरोबर ना, जर तोटा झाला तर तुम्हाला रिस्क राहणार नाही, तुमचं घर जळायपासून वाचन, ही गोष्ट ध्यानात ठेवा. कारण बऱ्याच वेळेस घर जाळून कोळशाची दुकानं होत असतात, कारण माहिती नसते काही काही वेळेस आपलं नसीब क्या करेगा पांडू अशी गंमत राहते ना. तर त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये शिकून घ्याव्या लागतात आणि या गोष्टी तुम्हाला कळाल्या की बाबा नाही, शेळीपालनात कमीत कमी दोन वर्ष प्रॉफिट यायला वेळ लागतो, त्याच्यानंतर जनावर व्यवस्थित समजून घ्यायला वेळ लागतो, त्याच्यानंतर तुम्हाला औषध मेडिसिन समजून घ्यायला वेळ लागतो, त्याच्यानंतर नफा व्हायला वेळ लागणार आहे, तर तर तुमचं शेळीपालन सक्सेस होणार. हे बघा, दोन तीन वर्ष जर याच्यात टिकलं ना माणूस, शंभर टक्के सक्सेस होतं. जुन्या काळात म्हण आहे किंवा मग बरेच लोक मानतात, जर मेंढी पालन शेळी पालन केलं तुम्ही तर कमीत कमी तीन चार वर्ष तुम्हाला करावंच लागतं. म्हणजे असं काही गणित नाही आहे किंवा असा काही नियम नाही की केलंच पाहिजे, परंतु त्याच्या मागचं कारणच असं आहे, जर तुम्ही तीन चार वर्ष जर शेळीपालन मेंढीपालन केलं ना तर तुम्ही त्याच्यानंतर सक्सेस होऊन जाते, तुम्ही बंद करतच नाही. आणि जर तुम्ही पहिल्या तीन वर्षाच्या आत निर्णय घेतला की बंद करायचा, मग ते शक्य होत नाही कुठंतरी. हा, काहीतरी प्रॅक्टिकल अडचणी आल्या त्या गोष्टी वेगळ्या, पण तुम्हाला जर शेळीपालनच करायचं असेल शंभर टक्के भरपूर सारा फायदा याच्यामध्ये आहे. तुम्ही दहा पाच शेळ्या ठेवून वर्षाला दोन लाख रुपये आरामशीर कमवू शकता, परंतु तुम्हाला सगळं नियोजन करून शेळीपालन करावं असं माझं म्हणणं आहे. कमीत कमी दोन वर्षे प्रॉफिट व्हायला वेळ लागतो, जनावर समजून घ्यावं लागतं. माणसाच्या जीवावर शेळीपालन होत नाही, उंट उंटावरून शेळ्या वळता येत नाही, या सर्व गोष्टी आहेत. बाकी शेळीपालन शिकून घ्यायचं असेल, मेडिसिन ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, पाचशे रुपये फीज आहे. त्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला व्हॉट्सअपवर मॅसेज करा, ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे बाबा, हे तुमचे पैसे तुम्हाला स्कॅनर वगैरे पाठवले जाईल. बाकी तुमची गोष्ट ठीक आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून सांग नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. बरेच लोक म्हणत होते काठेवाडी शेळ्यांची गाडी कधी येणार आहे, तर लवकरच गाडी येईल, कळवण्यात येईल. ज्या वेळेला मी खरेदीला जाईल त्यावेळेला व्हिडिओ टाकल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. धन्यवाद, bye bye, love you all, bye bye. हे बघू शकता.